प्रत्येक विभागामध्ये काही ना काही समस्या असतात, काहीतरी अडचणी असतात आणि तो सोडवण्यासाठी लागतो एक चांगला नगरसेवक. नमस्कार, मी मोना कानेकर आणि तुम्ही बघत आहात देववाणी.
नमस्कार, मी राकेश शिंगरू, तुम्ही बघत आहे देववाणी कट्टा.
इथले जे नागरिक आहेत त्यांना आम्ही थेट प्रश्न करणार आहोत की तुम्हाला नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक असा पाहिजे मॅडम का वार्डात फिरणारा पाहिजे. नाली साफ झाली नाही झाली, रोड बराबर आहे नाही. आता कमसे कम 2-3 वर्ष झाले रोड इतका खराब आहे, रोडवर अतिक्रमण आहे. तुम्ही पाहू शकता, वार्डामध्ये सर्वे करू शकता, इतनी परिस्थिती खराब आहे का माणूस अगर एखादी पेशंट अगर ॲम्ब्युलन्स या ऑटोमध्ये घेऊन गेले तर ते तिथंच मरून जाईल झटक्यानं. इलेक्ट्रिक पोल पूर्ण झुकले आहे.
आता कसा नगरसेवक तुम्ही निवडून आणला पाहिजे?
आता असा असावा का जसं का वार्डची तरक्की झाली पाहिजे. मातानगर जे आहे चांगला एरिया आहे. इथं कसं आहे, मंदिर पुष्कळ चांगले मंदिर आहेत, लोक येणारे जाणारे आहेत. दुर्लक्ष नाही केला पाहिजे, तिची साफसफाई झाली पाहिजे. आता पाणी येतं नळामध्ये पण अर्धा पाणी रोडवर वाहून जाते.
म्हणजे जे पाणी आहे ज्याला आपण अमृत म्हणतो ते पाणी पूर्ण वाहून जाते, वेस्ट होत.
हो, पूर्ण वेस्ट होते पाणी.
पाणी कसं येते, साफ येते का?
पाणी चांगलं येते, प्यायचं येते, वापरायसाठी बरं आहे. पण कसं आहे ते पाणी नाही का लोकांना भेटत नाही. दुनियाभराचे गड्डे खोदू खोदू नाही का पूर्ण पाईपलाईन टाकून दिले, रोडची पुन्हा सत्यानाश करून टाकले. काय महत्व नाही या नळाचा. रोड अजून मॅडम, रोडचे खंब्याचे जे लाईट आहे ते नाही का 2-2 महिने चालू होत नाही. अंधारामध्ये लोक नाही का जीवन राहिले इथं.
च्या वार्डामध्ये येताना बघितलं, प्रत्येक ठिकाणी एक होर्डिंग्स लागलेले आहे, खूप म्हणजे नवीन युवा चेहरे, युवा नेता. तर तुमच्या मनानुसार नगरसेवक हा बोर्डमध्ये होर्डिंगमध्ये असणारा हवा की प्रत्यक्षात तुम्ही जाऊन ज्याला एक शब्द, आवाज आणि जोऱ्याने विचारू शकणारा हवा?
प्रत्यक्ष कृती करणारा हवा,
कारण असं आहे,
जाहिरातबाजीवाला नको.
नाही मी तेच म्हणतो, आतापर्यंत जेवढे नगरसेवक झालेले आहे मागच्या टर्मला, त्यापेक्षा काही वेगळा हवा की तोच?
नाही, तोच नाही, वेगळा हवा.
परिवर्तन
परिवर्तन पाहिजे ना, चेंज पाहिजे.
कारण असं असतं, एकदा मतदारांनी मत टाकलं की तो नगरसेवक जादूसारखा असा भुर्र गायब होतो. आणि मला एक प्रश्न आहे, साधारणतः एका नगरसेवकाची जेवढी त्याला मंथली सॅलरी मिळते, त्यानंतर तो नगरसेवक निवडून आल्यावरती 5 वर्षामध्ये त्याची फायनान्शियल कंडिशन एवढी स्ट्रॉंग होऊन जाते, याबद्दल तुम्ही काय सांगा?
आता ह्या सगळा भ्रष्टाचार आहे. ते काय प्रत्येक कामामध्ये त्याचं पर्सेंटेज असते, त्याच्या घर बसले ते पर्सेंटेज, त्याच्यामुळे त्याचं ते वाढते आर्थिक.
परिस्थिती त्याची वाढते.
म्हणजे तो नगरसेवक नाही, ठेकेदार बनतो.
ठेकेदार बनतो. प्रत्येक कामाचे त्याचे पर्सेंटेज ठरलेले असतात.
म्हणजे त्यांनी नाल्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यामध्ये
प्रत्येकाचं पर्सेंटेज आहे. हे सिस्टीमच आहे ना पूर्ण देशाची सिस्टीम.
मग तुम्हाला यामध्ये परिवर्तन पाहिजे?
परिवर्तन कसं होणार? लोक त्यासाठी जागरूक व्हायला पाहिजे ना. लोकांमध्ये बी जागृती यायला पाहिजे. लोक जागरूक नाहीत. लोक पाहतात जोर कोणाकडे आहे आणि ते पैसे घेऊन मतदान करतात. हे मतदारांनी थोडं जागरूक व्हायला पाहिजे ना. की आपण
सर्वात सर्वात महत्वाचा विषय म्हणजे प्रत्येक मतदाराने जागृत व्हायला पाहिजे. चिकन पार्टी, मटन पार्टी, दारू हा विषय बाजूला ठेवून मला 5 वर्षामध्ये माझ्या वार्डामध्ये काय काम करायचं आहे, कोणता व्यक्ती मला ताबडतोब अवेलेबल होईल, तो माझ्यासाठी माझ्या समस्या सोडवेल. की काही ठिकाणी एवढं अतिक्रमण आहे की ॲम्ब्युलन्स सुद्धा जाऊ शकत नाही. मग ह्या समस्या सोडवायसाठी एक उत्तम आणि जाणकार, ज्याला या वार्डाचा अभ्यास आहे, ज्याला या वार्डाच्या प्रत्येक विषयाची माहिती आहे, असाच व्यक्ती नगरसेवक बनायला पाहिजे. पहिलेचा वार्ड आणि आताचा वार्ड यामध्ये चेंजेस आहे की अजून अपेक्षित आहे?
हेच तर डेव्हलप तर होतोच आहे, डेव्हलप तर होतच आहे, परंतु ज्या काही समस्या ज्या आहेत त्या नवीन नवीन उद्भवतात, त्याचं निराकरण व्हायला पाहिजे.
सर, तुमचा नगरसेवक कसा असावा?
नगरसेवक हा कसा असावा हा तुमचा प्रश्न आहे. नगरसेवक जो असतो तो नगरसेवक आता आपल्या पाहणीमध्ये जो चांगला कार्य करतो तो राहतो. आजकालचं आता परिवर्तन असं आहे, जे सत्ताधारी आहे ते आपले पैसे देऊन तिकिटा देऊन राहिले आहे आणि जे नगरसेवक निवडून येतो तो मशीनने येतो, हा मशीनवर आपला भरोसा नाही आहे. आणि तेच लोक पहिले अपक्ष नगरसेवक हे भरपूर निवडून येत होते, आता फक्त सत्ताधाऱ्याचेच निवडून येतात. म्हणजे त्याची सेटिंग आहे, त्याच्यामुळे आपलं काहीच चालत नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की अजूनही EVM manage होते.
याच्यावर काय हा EVM ban पाहिजे तर आपल्या मताचा तो नगरसेवक येऊ शकतो.
ठीक आहे, हा ग्लोबल विषय आहे, यावरती गव्हर्नमेंट काही ऍक्शन घेतील किंवा काही, परंतु एक तुमच्या नजरेमध्ये
त्या नजरेमध्ये जो बी नगरसेवक आम्हाला पसंत येतो, जो कार्य करतो, आपल्या नजरेत राहतो, आपण त्यांना करतो, परंतु तो निवडून नाही येत.
का बरं?
का बरं? तर त्याचं कारण आहे ते EVM. आता तुम्ही कुठे पहा, आता इतके वर्ष आपण 20 वर्षापासून आपण बघत आहोत, ते टोटली आहे जे पूर्ण ऑल ओव्हर इंडियावर घ्या तुम्ही, पूर्ण स्थानिक लेवलचे जे आहेत स्थानिक लेवलला खतम करण्यात आलेलं आहे आणि सत्ताधारी आपले बसलेले आहेत. त्याच्यामुळे हा बॅन आवश्यक आहे आणि याच्यावर कोणी आवाज नाही उठवत.
नाही, राहुल गांधींनी नियमित आवाज उठवलेली आहे.
ठेवली आहे, परंतु ते विपक्षमध्ये राहून तिथं करायला पाहिजे, पण ते करत नाही ना, कारण की मिलूजिलू सरकार राहते ते. आज हे आहे, उद्या ते आहे, तिसऱ्याला बसून आहे देत ना.
म्हणजे तेरी भी चूप और मेरी भी चूप.
मेरी भी चूप. तुम्ही 10 वर्ष बसा, आम्ही 10 वर्ष बसतो. तुम्ही चालवा आणि तिसरा कोणी बहुजन कोणी येऊ त्यांना येऊ देत नाही. त्याचं कारण हेच आहे की EVM ला बॅन आवश्यक आहे.
तुमच्या नजरेमध्ये असं काही नाव ज्याला तुम्ही प्रथमदर्शीच पटकीने म्हणाल की हा माणूस माझा नगरसेवक असता तर बरं, हा विषय वेगळा आहे की तो निवडून येईल, पण एक
आता बघा, आता या वार्डामध्ये आता कोणी आता इतके जण नगरसेवक झाले, पण सध्या आम्ही आता 4-5 वर्षामध्ये पाहत आहोत, तर जसं आम्हाला कोणी दिसते ज्यांनी ती सेवा केलेली आहे, असे आम्ही त्यांच्याकडे लक्ष राहते. ठीक आहे, ते सेवा करतात, धावत येतात, सगळं काही करतात आणि आम्ही सांगलेले प्रश्नही सोडवतात. आम्ही त्यांच्याकडे देऊ, परंतु सत्ताधारीनुसार ते जातील तर ते करतील किंवा नाही करतील, परंतु अपक्षवाले जे राहतात तो नाही राहतात. आपण त्यांना निवडून आपल्याला चाहता आहे तो सहजासहजी आता निवडून नाही येत, कारण की त्याला ते बॅन आहे, ते मशीन आहे, जे काही आहे ते.
ते नगर सेवक आए, ये करते वो करते, लेकिन आज ये वार्ड के अंदर कोई भी नगर सेवक कुछ करने के लिए तैयार नहीं।
मतलब सिर्फ वादे किए लेकिन वादे पूरे नहीं किए.
वो वादे पूरे नहीं हुए। आज ऐसे नहीं, आज कहीं कांग्रेस आई, बीजेपी आई, बहुत से चीज़ें आई यहाँ पर, लेकिन काम किसी ने नहीं किया। कोई भी चेहरा आए, नए पीढ़ी आना चाहिए कि उनको एक मौका मिलना चाहिए। मैं ये नहीं बोलता उनके विरोधी, लेकिन तुमने किए क्या? वार्ड का भविष्य देखे तो रोड फूट के, नाले साफ नहीं है, तो अपने को एक नया चेहरा चाहिए। मैं इकड़ा रहना आए ना आए, लेकिन कोई भी आए तो एक नया चेहरा चाहिए। अब ये पूरा ये बस्ती में कोई भी रोड अच्छा नहीं है, कोई नाले साफ नहीं है, किसी के लाइट नहीं लगे, तो ये चीज़ें कॉमन चीज़ें है, ये करना चाहिए ये लोगों को।
है. हाँ, ये तो बेसिक चीजें होती है कि इलेक्ट्रिसिटी होनी चाहिए, रास्ते अच्छे होने चाहिए और पानी अच्छा आना चाहिए.
हाँ, रास्ते होते हैं। अब जाके देखिए हनुमान मंदिर से तो आदमी चल नहीं सकता, इतना चिकल है वो उधर, रोड फूटे हैं, बच्चा भी गिर जाएगा तो पैर टूट जाते, हाथ टूट जाते, फ्रैक्चर होते कई जन के, गाड़ा से गिरते लोग, कोई सुविधा नहीं है। क्या करते हैं ऐसे नगर सेवक का, उनको बार बार देखिए।
एक जनप्रतिनिधी म्हणून एक नगरसेवक जे आहे, जे संपूर्ण प्रभागाचं प्रतिनिधित्व करत असताना तो एक प्रभाग प्रमुख असतो. या नात्याने संपूर्ण प्रभागाची जबाबदारी ही नगरसेवकाचीच असते. आता आमच्या वार्डात जागोजागी जसं विहार आहे, शाळा आहे, मंदिर आहे, त्याच्या अगदी समोर झंडी उभारण्यात आली आहे, जिथे महानगरपालिकाही आपला कचरा तिथं डंप करतात आणि वार्डातील नागरिक सुद्धा आपल्या घरातला जे कचरा आहे ते तिथे टाकतात. तर जेव्हा ज्या घरात घंटा गाडी येत आहे तेव्हा हे कचरा टाकण्याची गरज का आहे आणि हे जागोजागी असे झंडी निर्माण करण्यात आली आहे, तर या झंडी बंद करण्यासाठी आजपर्यंत कोणत्याही नगरसेवकांनी पुढाकार घेतला नाही. आम्ही त्याबद्दल अनेकदा कंप्लेंट केली, पण लोकांचं म्हणणं आहे की जसं ते महानगरपालिका नाली साफ करतात आणि नालीतलं जे मलबा आहे तिथे नेऊन झंडीपाशी जमा करतात. तर जमा केल्यानंतर 2-3 दिवस ते उचलण्यात येत नाही, उचलण्यात येत नाही तर नागरिक सुद्धा तिथंच कचरा टाकतात. तर हे कायमचं बंद झालं पाहिजे. हे याकडे नगरसेवकांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही याचा पाठपुरवठा करत असावं. आणि जे अमृत जल योजना आहे, आमच्या प्रभागात पाण्याची खूप गंभीर समस्या आहे. पाणी जेव्हा येतो ते असं खाली जमिनीवर वाहत जातो, कारण का ते पाणीचा फ्लो जे आहे ते जमिनी लेवलचा आहे. असं पाईप वरता उचलला का पाणी बंद होऊन जाते. त्याकरिता आजपर्यंत कोणत्या नगरसेवकांनी पुढाकार घेतला नाही. आम्ही अनेकदा महानगरपालिकेत आपल्या स्थानिक आमदाराला सुद्धा निवेदन दिले, त्याची कॉपी माझ्यापाशी आहे, पण त्याची दखल आजपर्यंत घेण्यात आली नाही. आणि आम्ही जेव्हा वारंवार वारंवार जेव्हा गेलो तर त्यांचं असं म्हणणं आहे की अमृत योजना 2 येणार आहे, 2 मध्ये हे जी समस्या आहे 2 मध्ये हे पूर्ण होणार आहे. आता 1 मध्ये झाली नाही. आता इतके करोडो रुपये लोकांचे, नागरिकांचे, आमच्या हक्कांचे पैसे त्यांनी तिथं व्यस्त केले आहे. तर आता दुसरा जेव्हा येणार आहे अमृत जल योजना 2, त्यामध्ये का गॅरंटी आहे का हे पूर्ण होणार? अशी अनेक समस्या आहे.
तीन मजल्यावर पाणी पोचणारा माणूस.
आता महावीर नगर, जे महावीर नगर आहे, इकडं बागला चौक कडे जे एरिया आहे, तिथे लोकांच्या घराचं पाणी जाण्याकरता नाली सुद्धा नाही आहे. त्यांच्या घराच्या बाजूला ते असे गड्डे करून तिथे पाणी असे जमा करतात. तर तिथे किती आणि भयंकर परिस्थिती आहे तिथं, पण कोणत्याही नगरसेवकांनी तिथं लक्ष दिलं नाही. तर असे भरपूर अशी समस्या आहे ज्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
बघा, एखाद्या व्यक्तीला आपल्या वार्डातला काना कोपरा आणि एक एक छोट्या समस्या मूकपाठ असायला हवी. म्हणजे मला तरी असं वाटतं की मी ज्या वार्डात राहतो त्या वार्डात कोणत्या समस्या आहे, जावेद सरांनी बिना वाचता बिना बघता पूर्ण समस्या वाचून दाखवल्या, पाढा वाचून दाखवला. म्हणजे यांना त्या वार्डाच्या प्रत्येक कानाकोपऱ्याची आणि प्रत्येक व्यक्तीची ओळख आहे. अमृत योजना हा तर मोबाईल सारखा झालेला आहे. म्हणजे पहिला मोबाईल घ्या, त्यामध्ये कॅमेरा व्यवस्थित नाही, घाबरू नका, परत दुसरा लॉन्च होईल, त्यामध्ये मिळेल. फक्त अमृत योजनेमधून पाईप टाकले आहे, अमृत अजून आलेलं नाही. मला वाटते सर काही काळाआधी महानगरपालिकेने त्या अमृत योजनेबद्दल म्हटलं होतं की तुम्ही तिसऱ्या मजल्यावरती गेल्यावरही पाणी येईल, परंतु जमिनीवरच पाणी आलेलं नाही आहे अजून, आणि तिथे पाईप लावून ठेवून दिलेलं आहे.
बिल तर येऊनच राहिलं आम्हाला.
आणि बिल पण, हा महत्वाचं म्हणजे बिल पण येत आहे, पाणी न येता बिल येत आहे.
मग बिल येत आहे, बिल येत.
नगरपालिकेचं बिल.
तर आपण इथे होतो भिवापूर वार्डामध्ये, मातानगर चौक मध्ये, देववाणी प्रस्तुत माझा नगरसेवक कसा असावा.
आपण आज इथे सर्व नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांच्या मनातील असलेल्या प्रत्येक समस्या आणि प्रत्येक कान्याकोपऱ्यापर्यंत आपण पोहोचण्याचं एक ध्येय पूर्ण केलं. परंतु येणारा नगरसेवक हा त्या सर्व जनतेच्या मनातील स्वप्न पूर्ण करणार की नुसताच तो त्यांच्याकडून मतदान घेतल्यावरती भुर्र होऊन जाणार?
तर आपण बघूया नगरसेवक कसा असेल, चेहऱ्यावर हास्य आणणारा असेल की डोळ्यात अश्रू आणणारा असेल. आणि आम्ही तुमच्या विभागात सुद्धा येणार आहोत, तर बघत रहा देववाणी.